नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण त्रिपिंडी श्राद्धविधी आणि नारायण नागबली हे दोन विधी कोणी आणि कशासाठी करावे याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. सनातन संस्कृतीमध्ये देवदेवतांच्या पूजनाइतकेच पितरांच्या पूजनाचे सुद्धा महत्त्व वर्णन केलेले आहे. अगदी विवाहासारख्या मंगलप्रसंगी सुद्धा सर्वप्रथम नांदी श्राद्ध केले जाते आणि त्यानंतरच मंगल कार्याची सुरुवात ही होत असते. आणि यावरूनच श्राद्धाचे महत्त्व हे किती अनन्यसाधारण आहे याची सहज कल्पना येते. वर्षामध्ये भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाला pitrupaksh म्हणतात आणि या कालखंडात आपल्या पितरांच्या नावाने पिंडदान केले जाते. हे पिंडदान आपल्या घरातील ज्येष्ठ पुरुष करत असतो. परंतु जेव्हा एखाद्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष निर्माण होतो किंवा एखाद्याच्या घराण्याला पितृदोष लागतो, अशा वेळी या श्राद्धाखेरीज त्रिपिंडी श्राद्धविधी आणि नारायण नागबली हे दोन विधी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल तर अशा वेळी ही अशी कुंडली तज्ज्ञ ज्योतिषाकडून समजून घेऊन त्याच्या परिहारार्थ त्रिपिंडी श्राद्धविधी करावा. कुंडलीमध्ये जर सूर्य पीडित असेल तर अशा वेळी अशी कुंडली पितृदोषाची कुंडली म्हटली जाते. त्याचबरोबर एखाद्या घराण्याला जर पितृदोष लागला असेल तरीसुद्धा त्याच्या परिहारार्थ त्रिपिंडी श्राद्धविधी आणि नारायण नागबली हे विधी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. एखाद्या घराण्याला पितृदोष लागला कसा असेल हे सुद्धा सहज समजता येऊ शकते. त्यासाठी काही संकेत आहेत. घरामध्ये जर सतत चिडचिडे वातावरण असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारीपण असेल, घरातील नवविवाहित तरुण तरुणांचे एकमेकांशी पटत नसेल, विवाहेच्छुक तरुण तरुणींचे जर प्रयत्न करूनही विवाह जुळून येत नसतील, आपण केलेल्या अथक परिश्रमांना जर फळ येत नसेल आणि जर वंशवृद्धी खुंटली असेल म्हणजेच संतती प्राप्ती जर होत नसेल तर अशा वेळी ही लक्षणे पितृदोषाची लक्षणे असू शकतात. आणि त्यासाठी त्रिपिंडी श्राद्धविधी आणि नारायण नागबली हे दोन विधी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकी त्रिपिंडी श्राद्धविधी हे स्त्री, पुरुष, विवाहित किंवा अविवाहित असे कोणीही करू शकतो, कारण हा काम्यविधी आहे. ज्यांचे विवाह जमून येत नाहीत किंवा ज्यांना संतती प्राप्ती होत नाहीत असे बरेच जण हा विधी करत असतात आणि त्याचे फळसुद्धा त्यांना मिळत असते.
त्रिपिंडी या नावातच त्याचे सार दडलेले आहे. त्रिपिंड म्हणजे तीन पिंड. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे तीन पिंड बनवले जातात आणि त्यांच्या सम्मुख वेदोक्त मंत्रांचे पठण केले जाते. यालाच त्रिपिंडी श्राद्ध असे म्हणतात. आणि हा विधी कोणीही करू शकतो, अगदी लहान मुलगा सुद्धा करू शकतो. आणि हा विधी महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर येथे प्रामुख्याने करतात. काही जण महाराष्ट्रातील नृसिंहवाडी येथे देखील हा विधी करत असतात. हा विधी केल्याने पितरांना शांती मिळून आपली कामना ही पूर्ण होत असते. कारण प्रत्येक मानवी मनामध्ये कोणती ना कोणती कामना दडलेली असते आणि म्हणूनच आपल्या कामनांची जर पूर्ती होत नसेल तर एक वेळ त्रिपिंडी श्राद्धविधी अवश्य करून पाहावा. त्यानंतर त्रिपिंडी श्राद्धविधी करूनही जर फळ मिळत नसेल तर अशा वेळी नारायण नागबली हा विधी सुचवला जातो. घरामध्ये एखाद्याच्या हातून जर सर्पहत्या झाली असेल तर अशा सर्पहत्या दोषातून मुक्त होण्यासाठी सुद्धा नारायण नागबली हा विधी केला जातो. नारायण नागबली हा विधी एकूण तीन दिवसांचा विधी असतो. हा विधी सुद्धा महाराष्ट्रामध्ये श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे केला जातो. येथे पिशाच मोहिनी तीर्थ आहे, येथे हे विधी केले जातात. त्याचबरोबर श्री क्षेत्र गया आणि श्री क्षेत्र काशी येथे सुद्धा हे विधी केले जातात. येथे काशीला सुद्धा पिशाच मोहिनी तीर्थ आहे, तेथे हा विधी केला जातो. आणि गया क्षेत्र हे तर पिंडदानासाठी श्रेष्ठ असे क्षेत्र आहे. अशा ठिकाणी हे विधी हे केले जातात. हे विधीसुद्धा विशिष्ट मुहूर्तावर करायचे असतात आणि याची तज्ज्ञ ज्योतिषाकडून जाणकाराकडून माहिती करून घेणे हे गरजेचे असते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वर्षातून जेव्हा भाद्रपद महिन्यामध्ये पितृपक्ष येतो तेव्हासुद्धा त्रिपिंडी श्राद्धविधी आणि नारायण नागबली हे दोन विधी हे केले जाऊ शकतात आणि ह्याचे महत्त्वसुद्धा अनन्यसाधारण आहे. कारण या पक्ष पंधरवड्यामध्ये आपले पितर हे पृथ्वीतलावर वास करत असतात, त्यामुळे फलप्राप्तीच्या दृष्टीने या कालखंडात त्रिपिंडी श्राद्धविधी करणे आणि नारायण नागबली करणे हे अत्यंत श्रेष्ठ समजले जाते. आपल्या घराण्यातील अतृप्त आत्म्यांना मुक्ती देण्यासाठी हे विधी केले जातात. ज्यांच्या घरामध्ये अशी तुम्हाला जर शंका असेल की आपल्या घरात जर एखाद्या व्यक्तीची इच्छा ही अतृप्त राहिली आहे किंवा एखाद्या घराण्यामध्ये जर एखाद्याचा अपमृत्यू झाला असेल, अनैसर्गिक मृत्यू झाला असेल किंवा अपघाती मृत्यू झाला असेल किंवा एखाद्या घरात मुंजा म्हणजे अविवाहित अठरा वर्षाखालील मुलाचा जर मृत्यू झाला असेल तर अशा वेळीसुद्धा हा पितृदोष लागतो आणि अशा वेळी त्रिपिंडी श्राद्ध आणि नारायण नागबली यासारखे विधी हे केले जातात. जर एखाद्या घरात खूपच पितृदोष असेल, किंवा अतृप्त आत्मे असतील तर अशावेळी नारायण नागबली हा विधी हा त्यासाठी उत्तम पर्याय असतो. म्हणून ज्यांच्या कुंडलीमध्ये किंवा घराण्यामध्ये पितृदोष आहे अशांनी हे विधी नक्की करावे. हा विधी आयुष्यातून एकदा तरी करावा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी यथाशक्ती किमान पाच वर्षातून एकदा त्रिपिंडी श्राद्ध विधी किंवा नारायण नागबली यापैकी एक विधी हे करू शकतात किंवा ज्यांची इच्छा असेल हे दोन्ही विधी ते करू शकतात. पितरांना तर्पण करणे, त्यांचे आशीर्वाद घेणे हे आपले परम कर्तव्य आहे आणि त्यासाठी त्रिपिंडी श्राद्ध विधी आणि नारायण नागबली हे दोन श्रेष्ठ असे दोन विधी आहेत आणि म्हणूनच ज्यांना शक्य आहे त्यांनी हे विधी जरूर करावे आणि आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी यांना वाव क मिळवून द्यावा. अशा रीतीने आज आपण त्रिपिंडी श्राद्ध विधी आणि नारायण नागबली विधी हे कोणी आणि कशासाठी करावेत याविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.